नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा पाटील कोचिंग क्लासमध्ये स्वागत आहे. आज आपण S S C Maharashtra state बोर्डचा mathematics part टूचा फर्स्ट चॅप्टर आपला similarity बघतोय आपण, त्याचा आपला practice set one point one बघायचा आहे. चला तर सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला देण्यात आलेला आहे, Base of a triangle is nine and height is five. Then base of another triangle is ten and height is six. Find the ratio of areas of these triangles. ठीक आहे, प्रश्न तुम्हाला दिला आहे की एक ट्रायंगल आहे ज्याचा तुम्हाला बेस देण्यात आला आहे नाईन आणि त्या ट्रायंगलचीच हाईट देण्यात आली फाईव्ह. ओके, त्याचा काही युनिट दिलेलं नाही आपल्याला. नंतर बघा बेस ऑफ अनदर ट्रायंगल, मग आता दुसऱ्या ट्रायंगलसाठी तुम्हाला बेस देण्यात आला आहे टेन, सॉरी हाईट देण्यात आली टेन आणि बेस देण्यात आला आहे सिक्स. तर तुम्हाला विचारलेलं आहे दोन ट्रायंगलचा एरियाचा तुम्हाला रेशो फाइंड करायचा आहे. या प्रश्नामध्ये तुम्हाला आकृतीची माहिती दिली बघा, आकृती दिलेली नाही परंतु आपला आकृती रँडमली घ्यायची आहे. बघा base of triangle is nine. आता हा जो ट्रायंगल आहे या सेटअपमध्ये बेस घेतला नाईन अँड हाईट घेतली फाईव्ह. ओके ठीक आहे. त्यानंतर काय आलं बेस ऑफ अनदर ट्रायंगल, दुसऱ्या ट्रायंगलसाठीचा बेस तुम्हाला दिला आहे टेन दिलेला आहे आणि हाईट किती तुम्हाला सिक्स दिलेली आहे. ठीक आहे, तर काय विचार तुम्हाला find the ratio of areas of this triangles. ठीक आहे, हे ट्रायंगलचं नाव देऊन घेऊ पहिले आपण ए बी सी. ओके, आणि याचं नाव देऊन घेऊ आपण एल एम आणि एन. ठीक, कुठले नाव तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, आपलं काय विचारलं बघा, ह्या दोन्ही ट्रायंगलचा एरियाचा रेशो आपल्याला फाइंड करायचा आहे, बरोबर. आपण काय करूया, ओके आपण काय करूया, area of triangle A B C upon area of triangle L M N. पहिले फर्स्ट जो ट्रायंगल आहे ए बी सी त्याचा आपला एरिया आपण त्याचा रेशो घेऊया एरियाचा, त्यानंतर area of triangle L M N या ट्रायंगलचा एरियाचा रेशो घेऊ. ठीक आहे, याच्यासाठी काय फॉर्म्युला असेल one by two into half into base into height. अच्छा, यासाठी ह्या ट्रायंगलसाठी बेस किती बघा बी सी आहे इंटू हाईट किती या ट्रायंगलसाठीची ए बी देण्यात आली आहे. ठीक आहे, अपॉन ह्या ट्रायंगलसाठी एल एम एनसाठी बघा फॉर्म्युला काय आहे, ट्रायंगलचा एरियाचा फॉर्म्युला. ठीक आहे, half into base into height असते, हाफ दिला, बेस किती आहे टेन आहे किंवा आपण एम एन घेऊ. ठीक आहे, एम एन इंटू हाईट किती दिली तुम्हाला एल एम दिली आहे. ठीक आहे, आपण काय करूया बघा आता इथं हाफ हाफ एलिमेंट होऊन जाईल, फक्त काय येईल बघा आता बेस, बेस किती दिला बघा इथं आता बेस बेस किती दिला आहे नाईन इंटू ए बी किती दिला बरं फाईव्ह दिला आहे. त्यानंतर आपण एम एन किती आहे टेन इंटू हाईट किती आहे सिक्स. ओके बघा आता काय करसाल तुम्ही, आता बघा सॉल्व करसाल, फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, टू सॉरी थ्री to जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, म्हणजे किती येईल बघा न्यूमरेटरमध्ये येईल तीन आणि डिनोमिनेटरमध्ये टू टू जा फोर. म्हणजे तुम्हाला जो एरियाचा रेशो आहे बघा कुठला, area of triangle A B C upon area of triangle L M N is equal तुम्हाला असणार आहे थ्री बाय फोर. ह्या प्रकारे बघा हा फर्स्ट क्वेश्चन तुम्ही आपण अशा प्रकारे सॉल्व्ह केलेला आहे. काहीच नाही, फक्त काय केलं आपण प्रश्नामध्ये जी दिलेली माहिती त्यानुसार आपण दोन आकृत्या काढून घेतल्या, डायग्राम काढल्या, त्याची व्हॅल्यू पुट केल्या, बेस आणि हाईट, बेस आणि हाईट आपण लिहून घेतलं. नंतर आपण एरियाचा फॉर्म्युला यूज केला, एरियाचा फॉर्म्युला आणि त्याचा रेशो घेतला आपण. हां, पहिला ट्रायंगल ए बी सी, दुसरा ट्रायंगल एल एम, दोघांचा रेशो घेतला आपण. रेशो म्हणजे एरियाचा फॉर्म्युलाचा रेशो घ्यायचा आहे, हा हाफ कट होऊन झाले. ठीक आहे, त्यानंतर बी सी आणि ए बी व्हॅल्यू पुट केली, एम एन आणि एल एम व्हॅल्यू पुट केली आणि कॅल्क्युलेट करा, तुमचा आन्सर येते थ्री बाय फोर. या प्रकारे आपण फर्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह केला. तुम्हाला स्क्रीनशॉट लागल्यास तुम्ही स्क्रीनशॉट एकदा काढून घ्या. यानंतर बघू आता नेक्स्ट क्वेश्चन. यानंतर आपण आता क्वेश्चन नंबर टू कडे वळूया. क्वेश्चन नंबर टू दिला आहे बघा, in figure B C perpendicular to A B, A D perpendicular to A B. ठीक आहे, बघा आता ह्या आकृतीमध्ये सेकंड क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय दिलं बघा, हा जो बी सी लाईन आहे बघा, बी सी ओके, जे जे की ए बीला परपेंडिक्युलर आहे. बघा हा जो ट्रायंगल ना वरचा ए बी सी मध्ये ही जी बी सी लाईन आहे ही व्हर्टिकल लाईन ह्या हॉरिझॉन्टल लाईनला ए बीला परपेंडिक्युलर आहे, नव्वद डिग्री नव्वद डिग्रीमध्ये छेदते, परपेंडिक्युलर लंब असते. ठीक आहे, ओके. त्यानंतर काय दिलं बघा, A D perpendicular to A B, he A D line बघा ही सुद्धा कशाला आहे, त्या ए बीला परपेंडिक्युलर आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय दिलं बघा, बी सी दिलं फोर, ओके, बी सी किती दिलं तुम्हाला फोर देण्यात आलं आहे. नंतर ए डी किती देण्यात आलं तुम्हाला एट देण्यात आलेला आहे. ठीक आहे, नंतर काय विचारलं तुम्हाला, find then find area of triangle A B C upon area of triangle A D B. दोन ट्रायंगल तुम्हाला एरियाचा रेशो फाइंड करायचा आहे. ठीक आहे, तर आपण काय लिहिणार सर्वप्रथम, ओके, आपण काय करणार, हा find area of triangle A B C upon area of triangle A D B, A D B is equal काय लिहिणार बघा, सगळ्यात पहिले आपण या ह्या ट्रायंगलसाठी एरिया लिहिणार, त्यानंतर ह्या ट्रायंगलसाठीच आपण एरिया लिहिणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी फॉर्म्युला काय असणार, हाफ इंटू बेस. फर्स्ट ट्रायंगलसाठी ट्रायंगल ए बी सी साठी बेस किती आहे, ए बी आहे, आणि हाईट किती आहे त्या ट्रायंगलसाठीची हाईट आहे बी सी. ओके, अपॉन आता second triangle A D B, A D B बघा ए डी बी हा जो ट्रायंगल तुमचा छोटा खालचा, ठीक आहे, त्या ट्रायंगलसाठी एरियाचा फॉर्म्युला काय असेल तर हाफ इंटू बेस. इथं बेस किती आहे बघा, आता इतर बेस किती, हाच याला आपण बेस समजूया, ए बीलाच बेस समजूया, ए बी इंटू हाईट किती असेल आता ए डी. ओके, ठीक आहे, आता काय करू बघा, काय काय एलिमेंट होतं बघूया. हे हाफ आणि हाफ एलिमेंट होऊन जाईल, ए बी पण इथं, ए बी पण इथं आहे, त्यामध्ये एलिमेंट होऊन जाईल. किती फक्त आता B C upon A D. ठीक आहे, चला चला बी सी व्हॅल्यू किती दिली बघा, ओके आपल्याला दिली बघा बी सी व्हॅल्यू किती दिली आहे, फोर दिली बघा ना, बी सी व्हॅल्यू फोर आहे. ओके, आणि ए डी ए डी किती दिली बघा बरं, ए डी ए डी आठ आहे, जे की आपण इथं पण प्रश्नात बघतोय ए डी आठ आहे. ठीक आहे, सॉल्व करणार फोर वन जा फोर, फोर टू जे म्हणजे वन अपॉन चार एक चार, चार दोन आठ. ह्या प्रकारे तुम्हाला सेकंड क्वेश्चनसाठी तुमचा जो रेशो आहे तो किती आला आहे, वन बाय टू आलेला आहे. तुम्हाला स्क्रीनशॉट लागला तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. क्वेश्चन नंबर थ्री बघतोय आपण. क्वेश्चन नंबर थ्री दिलेला आहे, in adjoining figure segment P S perpendicular to segment R Q. ह्या शेजारील आकृतीमध्ये तुम्हाला हा जो पी एस आहे तो परपेंडिक्युलर दाखवलेला आहे आर क्यूला. बघा जी पी एस रेषा आहे ह्या आर क्यूला परपेंडिक्युलर आहे. हे आर क्यू आपण जर एक्सटेंड केलं, पुढे वाढवला तर ती पी एसला काय असणार, ती परपेंडिक्युलर असणार आहे, नव्वद अंशात छेद आहे. ठीक आहे. त्यानंतर दिलं पुढं segment Q T perpendicular to segment P R. Segment म्हणजे रेषाखंड, रेषेचा तुकडा. ठीक आहे. सेगमेंट लाईन म्हणजे रेषा असते, सेगमेंट म्हणजे रेषाखंड असतो. ठीक आहे. Segment Q T perpendicular to segment P R. आता सेगमेंट हा जो क्यू टी बघा, हा क्यू टी हा जो रेषा आहे, ही रेषा ही परपेंडिक्युलर कशाला, ह्या पी आरला, म्हणजे ह्या पी आरला ही सेगमेंट क्यू टी परपेंडिक्युलर. म्हणजे हा जर तो आपण छोटासा ट्रायंगल बघितला, त्या ट्रायंगलमध्ये ही रेषा हाईट आहे, हा त्याचा बेस आहे, आपण असं कन्सिडर करू शकतो. ठीक आहे. चला तर तुम्हाला काय दिलं बघा, if R Q is equal to six, P S is equal to six and P R is equal to twelve, then find Q T. तर तुम्हाला क्यू टी फाइंड करायचा आहे. ठीक आहे. बघा आता आपण जर दोन ट्रायंगल तर आपण प्रपोर्शन जर सेम दाखवलं, ठीक आहे, तर आन्सरमध्ये काय जाऊ शकतोय बघा आपण. आता बघा एरिया similarity चे कन्सेप्ट जे म्हणतोय आपण, ठीक आहे, ratio of area of the triangle is proportional to their corresponding bases and corresponding heights. तर आपण कोणते दोन ट्रायंगल दिले माहिती नाही, फक्त आपलं काय दिलं बघा, हे तुम्हाला रेशो दिले आहे बघा, हे segment P S segment perpendicular segment R Q आणि segment Q T perpendicular segment P R दाखवलेला आहे. मग आपण काय करूया बघा, हा जो सेगमेंट आहे हे दोघांचं मल्टिप्लिकेशन करू, यातलं एक कन्सिडर करूया, एक बेस कन्सिडर करूया, एक एक हाईट कन्सिडर करूया. ठीक आहे. जसं की आता base height P S consider करूया आणि आर क्यू काय त्याचा बेस कन्सिडर करूया. मग काय करत असतो आपण, हा फक्त कट होतोय हा, आणि एरियाचा रेशो घेतला आपण तर हाईट आणि बेसच्या प्रोपोर्शन असतं, म्हणजे P S into R Q R Q is equal to. ठीक आहे. आता हा दुसऱ्या ट्रायंगलसाठी काय असेल, आता सेगमेंट असेल, आता हे क्यू टी आणि पी आर. आता के क्यू टी काय त्याचा हाईट आहे, आता Q T into P R. ठीक आहे. आता पी आर पी आर. ठीक आहे. आपलं काय काय व्हॅल्यू दिली बघा आणि काय काय दिलेलं नाही आपण आणि काय शोधायचे आपण आता बघूया. हे काही रिझन असेल तुम्ही similarity साठीचा ते स्टेटमेंट आहे. ठीक आहे. बघा ratio of area of triangle proportional to their corresponding base and corresponding हाईटचे answer, किंवा हे जर तुम्ही याच्या भागात गेलं तर ते दोघांचं प्रपोर्शन येतं येते. ठीक आहे. चला आता व्हॅल्यू पुट करूया. पी एस किती दिले बघा तुम्हाला, पी एस किती दिली, P S S P S दिले तुम्हाला six into R Q, R Q किती दिले बघा तुम्हाला, आर क्यू दिले six is equal to Q T. आता क्यू टी जर फाइंड करायचं आहे आपल्याला, ठीक आहे, क्यू टी आपण जसं लिहून घेऊ. ओके. त्यानंतर पी आर किती दिलं बघा बरं, पी आर दिले तुम्हाला ट्वेल्व. ओके, युनिट दिलेलंच नाही आपल्याला ना. ठीक आहे. आपण काय करूया, ह्याचं क्यू टी हे आपण जसं तसं लिहून घेऊया. ठीक आहे. आणि हा सिक्स सिक्स किती होतं, थर्टी सिक्स होतो. ठीक आहे. हा ट्वेल्व इकडं मल्टिप्लिकेशनमध्ये गुणाकार आहे ना, इक्वल साईनच्या अपोजिट गेला तर मल्टिप्लिकेशनमधला डिव्हिजनमध्ये जात असतं. ठीक आहे. मग हा घेतला आपण भागाकारामध्ये. मग आता याचा भागाकार केला तर तुमचं क्यू टीचा आन्सर फाइंड येत आहे बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे क्यू टी किती आलं तुमचं आता तीन आलेला आहे किंवा तीन युनिट आलेले आहे. ठीक आहे. Q T is equal to three unit. Okay.
क्लिअर का? या प्रकारे आपलं आन्सर आलेलं आहे. खूप सोपं क्वेश्चन आहे बघा, काहीच नाही, बऱ्याच मुलात कन्फ्यूज होतात त्याच्यामध्ये. ते काही करायचं नाही, मला ट्रायंगल्स विचारलं नव्हतं तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला ट्रायंगल लिहायचं नाही, फक्त तुम्हाला हा जो रेशो आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. ठीक आहे. तर प्रॉपर्टी ऑफ similarity तुम्ही असं लिहू शकता ना, किंवा similarity हा जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये तो ट्रायंगल सिमिलर असेल तर त्याच्या त्याच्या हाईट आणि बेसच्या प्रपोर्शननुसार त्याच्या similarity आपण बघत असतो. ठीक आहे. या प्रकारे आपण सॉल्व्ह केलेला आहे. यानंतर आपण आता क्वेश्चन नंबर फोरकडे वळूया. फोर्थ नंबर क्वेश्चन दिलेला आहे तुम्हाला. इन ॲडजॉइनिंग फिगर, ह्या शेजारील आकृतीमध्ये A P perpendicular to B C. बघा आता ही जी ए पी लाईन आहे ह्या बी सीला परपेंडिक्युलर आहे. ठीक आहे. त्यानंतर A D parallel to B C. बघा आता A D A D he G line आहे, ए डी ही लाईन ह्या बी सी लाईनला कशी आहे, पॅरलल दाखवलेली आहे. ठीक आहे. Then find area of triangle A B C, area of triangle A B C as dot dot दिलं ना तिला, म्हणजे त्याचा रेशो फाइंड करायचा आहे. As area of triangle B C D, area of triangle A B C as area of triangle B C D, म्हणजे बी सी डी हा जो ट्रायंगल आहे हा आणि हा ट्रायंगल ए बी सी दोघांचा तुम्हाला रेशो फाइंड करायचा आहे. ठीक आहे. सगळ्यात प्रथम आपण काय करत असतो आता हे आपण आन्सरमध्ये फक्त कसे कसे रेशो फाइंड करायचा आपला area of triangle A B C upon area of triangle B C D B C D. तुम्ही बघा एकतर एकतर तुम्ही असे लिहू शकता किंवा असे लिहू शकता. ठीक आहे. तर असं लिहिलं तर तुम्हाला लवकर सॉल्व्ह करायला सोपं जाईल बघा. ठीक आहे. आता या ट्रायंगलसाठी तुम्हाला याचा एरियाचा फॉर्म्युला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, half into base. A B सीचा बेस किती बघा, ए बी सीसाठी बेस किती आहे बी सी इंटू हाईट किती बघा आता ए पी. ठीक आहे. अपॉन हा बी सी डी हा जो ट्रायंगल आहे बी सी डी या ट्रायंगलसाठी यासाठी याचा एरिया फॉर्म्युला किती असेल हाफ इंटू बेस. बेस काय असेल आता यासाठी बीस बी सी बेस आहे ना इथे आता बेस म्हणजे पाया किती आहे आता बी सी आहे आणि हाईट किती बघा, हे हाईट सेम आहे कारण का दोन्ही लाईन पॅरल दाखवलेलं ना तुम्हाला, ए बी ए डी आणि बी सी ही जी ए डी लाईन आहे आणि बी सी लाईन ते दोन्ही पॅरल दाखवल्यामुळे दोन्ही अंतर किती समान आहे, म्हणजे हे जेवढं अंतर तेवढं अंतर हे आहे, म्हणजेच तुमचं हाईट किती जातं ए पी आहे. क्लिअर का आता? ठीक आहे. आता तुम्हाला व्हॅल्यू तर काही दिली नाही, फक्त काय करायला तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे. आता इथं काय काटा काटा काय बघा, one upon two one upon two न्यूमरेटरमध्ये आणि डिनोमिनेटरमध्ये दोन्ही सेम आहे, ते एलिमेंट होऊन जाईल. त्यानंतर बी सी इथं पण आहे, बी सी इथं पण आहे. ठीक आहे. ए पी इथं पण आहे, ए टी पण आहे. ठीक आहे. म्हणजे काय येईल ते आन्सर आता काही नाही राहिलं म्हणजे ते वन येतं आन्सर. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला area of triangle A B C upon area of triangle B C D is equal to one दिलं झालं, वन आलेलं आहे. ठीक आहे. या प्रकारे तुम्ही हे इक्वेशन एक्झाम्पल सॉल्व्ह केलेलं आहे चौथ्या नंबरचं. ठीक आहे. यानंतर आपण आता क्वेश्चन नंबर पाच बघूया. या प्रॅक्टिसमधला शेवटचा आणि पाचवा क्वेश्चन बघतोय आपण. In adjoining figure P Q perpendicular to B C. या दिलेल्या आकृतीमध्ये पी क्यू ही जी रेषा आहे पी क्यू ही ह्या बी सीला परपेंडिक्युलर आहे. ठीक आहे, आता पी क्यू सुद्धा आहे आणि इथं ए डी सुद्धा तुम्हाला परपेंडिक्युलर दाखवली, A D perpendicular to B C. P Q B सीला परपेंडिक्युलर आहे आणि ए डी सुद्धा त्या बी सीला परपेंडिक्युलर परपेंडिक्युलर दाखवलेली आहे. Then find the following ratio. तर तुम्हाला खालील तुम्हाला रेशो फाइंड करायची आहे, ही जी रेशो तुम्हाला दिली आहे तुम्हाला फाइंड करायची आहे. तर बघा, तर आपण काय करू बघा, आता आन्सरमध्ये लिहू, आता प्रश्नामध्ये आन्सर लिहू. आता area of triangle P Q B. आता area of triangle P Q B बघा, हा जो ट्रायंगल आहे पी क्यू बी, ओके, हा जो ट्रायंगल, ह्या ट्रायंगलसाठी तुम्हाला याचा एरियाचा रेशो काय असेल बघा. आता हा त्याचा बेस बी क्यू आणि हाईट पी क्यू तुम्हाला देण्यात आलेली आहे. ठीक आहे, मग तुम्ही व्हॅल्यू घेणार half into base B Q into height P Q upon, ठीक आहे. आता triangle area of triangle P B C यासाठी आपण आता याचा रेशो फाइंड करण्यासाठी आपल्याला बेस आणि हाईट माहीत असणं आवश्यक आहे. पी बी सी ट्रायंगल बघा कुठे येतं, पी बी आणि सी, खूप मोठा ट्रायंगल बघा, पी बी आणि सी. ओके, म्हणजे बेस त्याचा बी सी आहे, हाईट त्याची काय आहे पी क्यूचा आहे. बघा पी बी आणि सी या ट्रायंगलमध्ये बेस बी सी आहे आणि हाईट त्याची पी क्यू देण्यात आली आहे. म्हणजे हा one upon two into base B C into height P Q तुम्हाला देण्यात आली आहे. ठीक आहे, तर आता कसं सॉल्व करण्याला हे हाफ हाफ एलिमेंट होऊन जाईल. किती राहील बघा, पी क्यू सुद्धा एलिमेंट होऊन जाईल, किती फक्त काय राहील B Q upon B C. Okay, same same असल्यामुळं एलिमेंट होऊन गेला. बघा P Q P Q element झाला, हाफ हाफ एलिमेंट झाला, फक्त इथं काय राहिलं बी बी क्यू आणि इथं राहिलं B C, B Q upon B C. हा त्याचा फर्स्ट रेशोज तुम्हाला काय म्हणतील त्याला, हा proportion ratio B Q upon B C तुम्हाला आलेला आहे. ठीक आहे, नंतर आता सेकंड ट्रायंगल सेकंड ट्रायंगलसाठी किंवा रेशोसाठी बघा, area triangle area triangle P B C upon area triangle P A B C, P B C आणि ए बी सी बघा, पी बी सी हा ट्रायंगल आणि A B C A B C हा सगळ्यात मोठा ट्रायंगल तुम्हाला दिला. दोघांचा आपल्या एरियाचा रेशो फाइंड करायचा आहे. यासाठी काय असेल तर हा एरियाचा ratio half into P B सीसाठी, पी बी सीसाठी बेस बी सी आणि हाईट तिचा पी क्यू आहे. बेस किती आहे बी सी आणि हाईट किती आहे पी क्यू तुम्हाला देण्यात आली आहे. ठीक आहे, upon area of triangle A B साठी हाईट किती बघा, ए बी सीसाठी हाईट किती आहे ए डी आणि बेस किती आहे तर पूर्ण बी सी आहे. ठीक आहे, हाईट किती आहे आता ए बी ए बी नाही सॉरी हाईट ए डी आहे, हाईट ए डी दिली आणि बेस किती तुम्हाला दिला बघा बरं बी सी. ठीक आहे, आता बेस हाईट मागून घेतलं तरी काही फरक पडत नाही. काटाकाटी होती का बघा, हा होती बघा, हाफ हाफ कटून जात आहे आणि बी सी सुद्धा एलिमिनेट होते, फक्त काय राहते P Q upon A D, P Q upon A D. हा ह्या दोन ट्रायंगलचा एरियाचा रेशोचा प्रपोर्शन तुम्हाला देण्यात आला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा तिसरं बघूया, area of triangle A B C upon area of triangle A D C. Okay, आता आपण बघितलं area of triangle A B C upon area of triangle A D C. बघा मोठा triangle area of triangle A B C दिसतोय खूप मोठा ट्रायंगल. त्यानंतर area of triangle A D C. ठीक आहे, हा ट्रायंगल, ह्याचा दोघांचा मला रेशो फाइंड करायचा आहे. चला तर मग पहिल्या ट्रायंगलसाठी रेशोचा एरिया फॉर्म्युला काय असेल बघा आता. हाफ इंटू बेस किती आहे आता ए बी सीसाठीचा, हे बघा बेस ई डी आहे, हाईट ई डी आहे आणि बेस किती बघा आता बी सी आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा ट्रायंगल आहे area of triangle A D C बघा, A D C sir D C त्याचे बेस आहे आणि ए डी हाईट आहे. ओके, मग हाफ इंटू बेस होता डी सी इंटू हाईट होती ए डी. ओके, आता जर आपण कॅन्सल केलं किंवा एलिमिनेट केलं काही टर्म तर काय होईल बघा, हाफ हाफ एलिमिनेट होऊन जाईल, ए डी ए डी सुद्धा कट होऊन जाईल आणि काय राहील फक्त इथं आता B C upon D C. ठीक, हा तो रेशो आला. त्यानंतर बघा ह्या ट्रायंगलसाठी एरियाचा रेशो बघा, area of triangle A D सीमध्ये area of triangle A D C बघा आहे का छोटासा ट्रायंगल ए डी सी आपण आताच लिहिला आणि दुसरा कोणता ट्रायंगल आहे पी क्यू सी, दुसरा ट्रायंगल आहे P Q C. Area of triangle A D C आणि area of triangle P Q C दोघांचा तुम्हाला रेशो फाइंड करायचा आहे. ठीक आहे, area of triangle A D सीसाठी किती असेल बघा, half into base. A D सीसाठी ए डी सी यासाठी बेस किती आहे डी सी आणि हाईट किती आहे तर A D, D C into A D. Okay, height आणि बेस अपॉन ह्या ट्रायंगलसाठी हाफ इंटू पी क्यू सीमध्ये आत्ता बघितलं आपण पी क्यू सीमध्ये बेस काय आहे क्यू सी आणि हाईट किती आहे तर P Q, Q C into P Q. ठीक, हाईट इंटू बेस रेशो घेतला आपण. हाफ हाफ एरिया सुद्धा एलिमेंट होऊन जाईल, काही कट होत आहे का, काहीच कट होत नाही. मग तुम्ही काय लिहिसाल आता की D C into A D upon Q C into P Q. ठीक आहे, हा त्याचा एरियाचा रेशो तुम्हाला दोन ट्रायंगलचा एरियाचा रेशो तुम्हाला दिला झालेला आहे. ठीक आहे, या प्रकारे तुम्ही हा क्वेश्चन अशा प्रकारे सॉल्व्ह केलेला आहे. तुम्हाला स्क्रीनशॉट लागल्यास तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींपर्यंत पाठवा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोच पोहोचेल आणि सर्वांना याचा फायदा होईल. ठीक आहे, व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. Thank you.